हॅलो, नमस्ते सर्वांना. आज मी खूप छान अशी छोट्या बटाट्याची पटकन होणारी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी इथे मी छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, बटाट्यांची मी साल काढून घेते. एखाद्या दिवशी कामाची जर खूप घाई गडबड असेल आणि पटकन काहीतरी वेगळी चटपटीत अशी भाजी बनवावी वाटत असेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. सगळ्या बटाट्यांची मी साल काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ असे धुवून घेतले. पटकन शिजावेत यासाठी मी कुकरमध्ये शिजवून घेते. तर बटाटे आता मी शिजत ठेवते, तोपर्यंत काय करायचं आहे, तर इथे बघा मी छोट्या आकाराचे 5-7 कांदे घेतलेले आहेत आणि कांदा जास्त बारीक न चिरता त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेत. त्यानंतर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो मोठा असल्यामुळे एकच घेतला आहे. तर याच्यासुद्धा अशा फोडी करून घ्यायचे टोमॅटोच्या. तुम्हाला जर भाजीमध्ये जास्त टोमॅटो आवडत असेल तर 2 टोमॅटो घ्या. तर आता हे न भाजता असंच बारीक करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून कांदा आणि टोमॅटो एकत्र वाटून घेते आणि वाटताना त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण घालणार आहे. तोपर्यंत बघा बटाटेसुद्धा चांगले शिजलेत आणि आता पटकन भाजी बनवायला घेते. कढईमध्ये 2 चमचे तेल घालते. तेलाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण एखाद्याला जास्त तेलकट भाज्या आवडतात. तेल तापलं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी.
मोहरी तडतडली की थोडासा कढीपत्ता घातला आणि कढीपत्तासुद्धा चांगला यामध्ये कडून दिलेला आहे. आणि त्यानंतर हे जे वाटण बनवलं होतं, आलं, लसूण, टोमॅटो, कांदा, हे वाटण यामध्ये घातलेलं आहे.
आणि बऱ्याचदा आपण काय करतो की कांदा अगोदर भाजून घेतो आणि नंतर बारीक करतो, पण आज झटपट रेसिपी दाखवायची होती त्यामुळे कांदा न भाजता मी बारीक केला होता. शिवाय टोमॅटो, आलं, लसूण हे सगळं कच्चंच घेतलेलं आहे, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. तर सगळ्यात अगोदर मी 1 चमचाभर धने पावडर घालते. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालते, त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी चालतं, तो सुद्धा अर्धा चमचा घातलेला आहे. अगदी थोडासा पाव चमचा इथे मी गरम मसाला घालते. रेसिपीचं शूटिंग चालू आहे आणि अधूनमधून लाईट ये जा करते, त्यामुळे प्लीज जरा समजून घ्या. तर छान असं हे परतून घेतलेलं आहे आणि साईडने बघायला तेल सुटायला लागले. ग्रेव्ही आपण जेवढी व्यवस्थित परतू ना तेवढी भाजी पण मस्त एकदम चवदार होते. त्यानंतर हे जे शिजवून घेतलेले बटाटे आहेत ते यामध्ये घालायचे. पुन्हा एकदा हे चांगलं मिनिटभर मी परतून घेते.
आणि या भाजीमध्ये मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करणार नाही, तरीसुद्धा भाजी खूप छान असे दाटसर व्हावी यासाठी एक चमचाभर इथे मी भाजलेलं बेसन पीठ घालते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा त्याऐवजी थोडंसं शेंगदाण्याचे कूट तुम्ही वापरू शकता. थोडा वेळ हे चांगलं परतून घेतलं आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की हे पाणी असं लालसर का दिसतंय, म्हणजे पाण्याचा कलर लाल का दिसतोय, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोचं वाटण जे वाटून घेतलं होतं त्यात थोडंसं पाणी घालून यामध्ये मी घातलेलं आहे. भाजी जास्त पण पातळ न बनवता थोडीशी घट्टच बनवणार आहे, पण हे खूप घट्ट वाटते त्यामुळे अजून थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड करते. आणि रेसिपी काय अजून झालेली नाही बरं का, अजून बरीचशी रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. गॅसची फ्लेम जर अशी कमी करायची आणि मंद आचेवरती ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. बटाटे तर अगोदर शिजवून घेतलेलेच आहेत, तरीसुद्धा एक उकळी काढायची. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि मंद आचेवरती 1-2 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे. सुरुवातीला तुम्ही पाहिलेलंच आहे की भाजीला खूप कमी तेल वापरलं होतं, तरीसुद्धा बघा ग्रेव्हीवरती तेलाचा थर कसा दिसतोय. एकदम मस्त अशी भाजी झाली तर्रीदार. आणि भाजीला बघा शेंगदाण्याचं कूट वापरलं नव्हतं तरीसुद्धा दाटसरपणा किती छान आलाय भाजीला. अगदी कमी वेळामध्ये मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी आपली तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.